छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे, आजच्या आपल्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले आपले संपर्क प्रमुख सहदेव बेटकर साहेब, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शंकर कांगणे साहेब, दापोलीचे तालुका प्रमुख ऋषीजी गुजर, जिल्हा सरचिटणीस अनिलजी जाधव, या तालुक्याचे तालुका प्रमुख दत्ताभाऊ विलारे, त्याचबरोबर एक ज्येष्ठ शिवसैनिक प्रकाशराव आमचे मोरे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मंडळी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, 8 तारखेला 9 तारखेला माझी उत्तर रत्नागिरीच्या जिल्हा प्रमुखपदी आदरणीय उद्धव साहेबांनी निवड केली आणि निवड केल्यापासूनच असंख्य जिल्ह्यातले आपले लोक असतील, पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, मित्रमंडळी असेल, यांनी मला या पदावरती मी गेल्याच्या निमित्ताने सर्वजण त्या ठिकाणी माझं अभिनंदन करत होते. आणि मला हे सगळं करत असताना आदरणीय उद्धव साहेबांचे आशीर्वाद देखील घ्यायला जायचे होते. बुधवारी 2 दिवसापूर्वी आम्ही आदरणीय उद्धव साहेबांचे आशीर्वाद त्या ठिकाणी घेऊन आलो. तालुक्यातील किंवा या उत्तर रत्नागिरीतील सगळे पदाधिकारी, मग ते आपल्या गावचे असतील, मुंबईचे असतील, पुण्याचे असतील, असे सगळे पदाधिकारी म्हणून आम्ही बुधवारी उद्धव साहेबांचे आशीर्वाद घेऊन आलो. पण मला वाटतं मागच्या शुक्रवारी दापोली असेल, खेड असेल, खेडमधला गुहागर विधानसभा मतदारसंघातला भाग असेल, नाही तर दापोली विधानसभा मतदारसंघातला भाग असेल, मंडणगड असेल, ही सगळी लोक माझं अभिनंदन करण्यासाठी मागच्या शुक्रवारी आली होती. आणि तेव्हाच मी सर्व दोन्ही तालुका प्रमुखांना सांगितलं की आपण पुढच्या शुक्रवारी कार्यकारिणीची बैठक ही दोन्ही तालुक्याची घेऊया. दापोलीची दापोलीमध्ये घेऊ, खेडची खेडमध्ये घेऊ. कारण मला अशा प्रकारे जेव्हा माझी एखादी नियुक्ती होते तेव्हा हार तुऱ्यांमध्ये, स्वागतामध्ये मी फार काळ स्वतःला अडकावून ठेवत नाही. एक दोन दिवस, 3 दिवस लोक प्रेमाने आदराने येतात आणि म्हणून मी ते 2-3 दिवस ऑफिसला असतो. पण नंतर मात्र मी माझ्यावर पडलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी मी त्या ठिकाणी ऑफिसमधनं मी बाहेर पडतो. म्हणजे ज्या वेळेस मला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं तेव्हा मी आदल्या दिवशी 22 मार्चला जिल्हा परिषद अध्यक्ष झालो आणि 23 मार्चला जिल्हा परिषदेचं वार्षिक उत्पन्नाचं जे बजेट असतं, अंदाजपत्रक असतं, ते त्या ठिकाणी मी 23 मार्चला सादर केलं. आणि म्हणून मी फार काय हार तुऱ्यांमध्ये अडकून पडत नाही. तर आपल्यावर दिलेली जी काही जबाबदारी असेल ती जबाबदारी पार पाडण्यासाठी त्या ठिकाणी बाहेर पडायचं हे माझं ठरलेलं असतं. आणि म्हणूनच मला माहिती आहे, एका बाजूला 2 दिवसावर दिवाळी आली, एका बाजूला भात कापणीची कामं चालू झाली, भात कापणी आनंदात सुरू होती तो नाही, परवा जोरदार पाऊस आपल्या इथं झाला आणि म्हणून कापलेलं भात त्या ठिकाणी भिजलं, लोकांनी ते देखील सुकायला ठेवलेलं आहे आणि म्हणून ते पण भात त्या ठिकाणी उचलायचं आहे हे मला माहिती आहे. पण माझी ही मीटिंग लावण्यापूर्वी मागचा विचार असा होता, ज्याचं रूपांतर दत्तभाऊ आपण मेळाव्यामध्ये केलात. मी आपल्याला म्हणणार होतो की कार्यकारिणीची बैठक घेऊया, कारण माझ्यासारखा असा एखादा जेव्हा पदाधिकारी येतो, पुढारी येतो, एखादा वक्ता येतो आणि सभाचं आयोजन आपल्यासारखी पदाधिकारी मंडळी करते, त्यावेळेस आपण व्यासपीठावरनं फक्त भाषण करतो आणि समोरची मंडळी फक्त ऐकते. पण जेव्हा आपण एखादी बैठक घेतो त्यावेळेस समोरच्या मंडळीच्या, समोरच्या पदाधिकाऱ्यांच्या मनात काय आहे, त्यांना आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत हे त्या ठिकाणी जाणून घेता येतं. म्हणून मी आपल्याला सांगितलं होतं की कार्यकारिणीची बैठक लावा. पण आपण प्रेमाने, आदराने, मला माहिती आहे आपण सर्वजण त्या ठिकाणी मी जिल्हा प्रमुख व्हावं म्हणून आपण आदरणीय उद्धव साहेबांकडे 1-2 वेळा नाही तर 2-2 3-3 वेळा गेलात. आपण सगळेजण गेला. तिथं ऋषीजी गुजर असतील, आपण असाल, आमच्या मंडणगडचे संतोषजी गोवळे असतील, आमचे सचिन बाईत असतील, पापाशेठ चव्हाण असतील, अंकुश काते असतील, अरुणताई आंबरे असतील, पप्पू शेठ आंबरे असतील, सचिन पाटील असतील, अनेक लोक आहेत, अनेक लोक आहेत ज्यांनी माझी मागणी त्या ठिकाणी केली.
आणि म्हणून आपण त्या आदराने, त्या प्रेमाने की माझा पहिल्यांदा जिल्हा प्रमुख त्या ठिकाणी माझ्या भागामध्ये येतोय तर त्याचं वाजत गाजत त्या ठिकाणी स्वागत मी केलं पाहिजे, या भावनेतनं आपण हा कार्यक्रम आपण केला. म्हणून सुरुवातीलाच आपल्याला त्या ठिकाणी मी धन्यवाद देतो, धन्यवाद देतो. मला माहिती आहे 2 दिवसावर दिवाळी आहे, पण या दिवाळी पार पडल्यानंतर आपल्याला एका जिल्हा परिषद पंचायत समितीसारख्या मोठ्या निवडणुकीला सामोरं जायचंय, तोंड द्यायचंय. त्या सगळ्याला फार वेळ कमी आहे. लढाई वाटते तेवढी सोपी नाहीये. समोरच्यांना जरी वाटत असेल लढाई सोपी आहे, तरी आपल्या सर्वांच्या साक्षीने आजच सांगतो की काही जरी झालेलं असलं तरी त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक त्यांना पण सोपी आपण होऊन देणार नाही, हे मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. त्यांना पण ती निवडणूक आपण सोपी जाऊन देणार नाही. त्यांना वाटत असेल की एका बाजूला आमची सत्ता आहे, एका बाजूला आमच्याकडे पैसा आहे, एका बाजूला दादागिरी आहे, तर त्या सगळ्याला तोंड द्यायला त्या ठिकाणी तुमच्या सोबत जिल्हा प्रमुख म्हणून मी खंबीरपणे उभा आहे, हे सांगण्याकरता म्हणून आज या ठिकाणी मी आपल्याला आलो. पण आपल्याला त्या ठिकाणी बाहेर पडावं लागेल. मी पण जिल्हा प्रमुख म्हणून मी आज एक कारण काढू शकलो असतो की 2 दिवसावर दिवाळी आहे, भात कापणी आहे, कशाकरता बाहेर पडायचं. पण जाणून बुजून मी त्या ठिकाणी आज आपल्या समोर आलोय, तो आपल्याला एक कार्यक्रम द्यायला आलोय, एक कार्यक्रम द्यायला आलोय. आपल्याकडे शाखा प्रमुखांच्या नेमणुका जर झाल्या नसतील तर ताबडतोब शाखा प्रमुखांच्या नेमणुका करा. जे जे म्हणून कोण उपतालुका प्रमुख असतील, त्या ठिकाणी विभाग प्रमुख असतील, त्या सर्वांना हा कार्यक्रम द्या आणि त्यांना म्हणा शाखा प्रमुखांच्या नेमणुका करा. शाखा प्रमुखांचं महत्व हे जुन्या शिवसेनेच्या काळामध्ये जे होतं त्याच्यामुळे ही शिवसेना इथं वाढली होती आणि रुजली होती. तर शाखा प्रमुखांना आपल्याला महत्व द्यावं लागेल, त्या शाखा प्रमुखांना आपल्याला ताकद द्यावी लागेल. आज अनेक अशी गावं आहेत की जे स्वतःच्या खिशातनं शाखा प्रमुख खर्च करून विकासाची कामं करतात. का? तर मी एक शिवसैनिक आहे आणि तोही बाळासाहेबांचा आणि उद्धव साहेबांचा शिवसैनिक आहे, मी दुसऱ्याकडे नाक घासत जाणार नाही या भावनेतनं त्या ठिकाणी. तोडकरी साहेब वर या. हो, आणि म्हणून मी त्या ठिकाणी नाक घासत जाणार नाही ह्या एका भावनेतनं हे असे शाखा प्रमुख आपला पक्ष वाढवण्याचं काम करतायत. आणि म्हणून त्यांना भेटा, त्यांना आठवण करून द्या की एक काळ जेव्हा शिवसेनेचा त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य पण नव्हता, त्यावेळेस शाखा प्रमुख हा गावचा प्रमुख म्हणून गावामध्ये बसत होता आणि गाव त्या ठिकाणी एक संघ ठेवत होता, बांधून ठेवत होता. ही आठवण त्या शाखा प्रमुखाला करून द्यावी लागेल. ती आठवण फक्त करण्यासाठी म्हणून जाऊ नका, तर आपल्या शाखा प्रमुखाला दिवाळीच्या शुभेच्छा घेऊन जा, त्यालाही बरं वाटेल. माझा विभाग प्रमुख आला, माझा उपतालुका प्रमुख आला, माझा तालुका प्रमुख आला, त्यालाही बरं वाटेल. हे जे काही ह्या निवडणुकीमध्ये झालं ते कुठंतरी गावचा शाखा प्रमुख आपण त्या ठिकाणी खंबीर ठेवण्यामध्ये, त्याला ताकद देण्यामध्ये आणि त्याला पाठबळ देण्यामध्ये आपण कमी पडलो, म्हणून त्या ठिकाणी हे जे काही या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मागे पडलो त्याचं कारण ते आहे. त्याचं कारण ते आहे. आपण म्हणतो लाडकी बहीण योजनेमुळे लाडक्या बहिणींनी गडबड केली, म्हणजे तुम्ही नाही बाकीच्यांनी, आपण म्हणतो केली म्हणून त्या ठिकाणी ईव्हीएमचा घोळ आपण म्हणतो, पैशाचा वापर झाला म्हणून आपण त्या ठिकाणी म्हणतो. पण हे सगळं जर आपला शाखा प्रमुख गावामध्ये खंबीरपणे, जुन्या काळात तुमच्या काळात शाखा प्रमुख एकदा का काळोख झाला, सूर्यास्त झाला का जे काय तुमचे 35-45 दिवस आचारसंहितेचे असतील तर गावात कोण शिरतो बघायला धोपटा घेऊन वेशेवरती बसलेला असायचा. खरं आहे की खोटं आहे? तो वेशेवरती बसलेला असायचा. कसा कोण कुठनं माझ्या गावात घुसतो तो बघतो. अक्षरशः अक्षरशः विरोधकांना चोर वाटा शोधत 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 यायला लागायचं. आज तो शाखा प्रमुख कदाचित जागरूक नव्हता, त्यांनी काम नाही केलं का तर त्यांनी काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं, सर्वांनी केलं, पण त्याला त्याचे महत्व सांगण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलो. आणि म्हणून दत्ताभाऊ शाखा प्रमुखाला अधिकचा पाठबळ द्या. प्रत्येक बैठकीला शाखा प्रमुखाला आमंत्रण गेलं पाहिजे. वरच्या लेवलचे पदाधिकारी, वरच्या स्तरावरचे सगळे पदाधिकारी चांगलं काम करतात, तालुका प्रमुखांपासून उपविभाग प्रमुखापर्यंत सगळे चांगलं काम करतात, पण शाखा प्रमुखापर्यंत निरोप पोचत नाही. तो शाखा प्रमुखांना, आणि जरा जास्तीत जास्त मी तरुण आहे म्हणून सांगत नाही, तर अधिकाधिक तरुणांना त्या ठिकाणी ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन तरुणांना शाखा प्रमुख नेमा, त्यांच्याकडनं काम करून घ्या, त्यांना पळवा. हा पहिला कार्यक्रम. दुसरा कार्यक्रम, त्या ठिकाणी गावागावामध्ये शाखा प्रमुखांनी शाखा प्रमुखांच्या गावामध्ये शाखे शाखेचे बोर्ड लावले पाहिजेत. आज गावागावामध्ये आपण गेलो तर नको ते चेहरे आपल्याला बघायला लागतात, नको ते चेहरे आपल्याला बघायला लागतात. त्यापेक्षा आपल्या शाखेचे बोर्ड जर दिसले तर सर्वसामान्याला निश्चितपणाने आनंद होईल, त्याला आपुलकी वाटेल, त्याला धीर वाटेल की एखादी चुकीची गोष्ट जर गावामध्ये घडली तर माझ्या शाखा शिवसेनेचा शाखा प्रमुख, उद्धव साहेबांचा शाखा प्रमुख, बाळासाहेबांचा शाखा प्रमुख गावामध्ये आहे, उद्या आम्ही त्याच्याकडे धावत जाऊ शकतो. हा विश्वास त्याला त्या शाखेच्या बोर्डाकडे बघून वाटेल. आणि म्हणून शाखेचे बोर्ड लावा.
शाखा प्रमुखांनी बोर्ड लावले पाहिजे आणि ते त्यांच्या हाताने लावून घ्या, स्वतः त्यांना मेहनत करू दे. पूर्वीच्या तुमच्या काळामध्ये शाखा प्रमुखांचे बोर्ड लागायचे, त्या बोर्डाकडे वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमत नसायची, हिंमत नसायची. का? तर त्यांना माहीत असायचं की शाखा प्रमुख चौथावून उठेल आणि मग आपलं काय खरं नाही, आणि म्हणून त्या बोर्डाकडे वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमत नसायची. पण तो चौताळून का उठायचा? तर ते बोर्ड त्यांनी स्वतः लावलेले असायचे, त्यामुळे त्याला त्या बोर्डाबद्दलची आत्मीयता वाटायची. त्याला वाटायचं की माझ्या बोर्डाला कोणी हात लावता नाही, हा माझ्या शिवसेनेचा बोर्ड मी लावलाय. आज जर का आपण त्यांना बोर्ड पाठवून दिले तर एक कार्यक्रम म्हणून ते लावतील, एक कार्यक्रम म्हणून लावतील, एखादा सत्कार करतील, एखादा नारळ वाढवतील, शाखेचं उद्घाटन झालं म्हणून जाहीर करतील. पण त्याला कोणी जर हात लावला तर त्या तडफेने ते त्या ठिकाणी उभे राहणार नाहीत, कारण त्या बोर्ड लावण्याकरता म्हणून काय मेहनत घ्यावी लागली ही त्या शाखा प्रमुखाला कळलीच नाही, तर तो त्याची जपणूक पण करणार नाही. आणि म्हणून शाखा प्रमुखांना अधिकचं महत्व देण्याकरता म्हणून हा कार्यक्रम ताबडतोब आपण हातामध्ये घ्या. दिवाळीच्या निमित्ताने त्या ठिकाणी त्यांना जाऊन शुभेच्छा द्या. निश्चितपणाने आपल्या शिवसेनेचं जे गतवैभव हे गेल्या 3 वर्षापूर्वी पक्ष चोरल्यामुळे, पक्ष फोडल्यामुळे जे कुठेतरी कमी झालेलं आहे, ते गतवैभव आपण सर्वांनी मिळून पुन्हा एकदा त्या ठिकाणी शिवसेनेचं मिळवून देऊ, हा विश्वास तुमच्या निमित्ताने तुमच्या समोर आज या ठिकाणी मी मांडतो. हा तुम्हाला विश्वास देतो की आपलं गतवैभव पुन्हा त्या ठिकाणी उभं राहील. आपल्याला मेहनत घ्यावी लागेल, थोडी अधिकची घ्यावी लागेल. आहे तयारी घ्यायची? मी मगाशीच म्हटलं, निवडणुकात त्यांना पण वाटू नयेत की ते आम्हाला सोप्या आहेत म्हणून, सोप्या आहेत म्हणून. निवडणुकीला उतरण्यापूर्वी आपण मनामध्ये ठरवलं पाहिजे की होय आम्ही जिंकू, निश्चितपणाने विजय हा आपलाच होईल, निश्चितपणाने विजय आपला होईल. पण मनातच जर आपण हरलेलो असू तर हा विजय आपला होऊ शकत नाही. ऋषीजींनी म्हटल्याप्रमाणे ज्यांनी ज्यांनी म्हणून त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर आज इतक्या वर्षानंतर त्यांच्या मरणावरती चुकीचं भाष्य करून आज बाळासाहेबांच्या मृत्यूची देखील विटंबना, त्यांच्या देहाची विटंबना केल्याचं जी लोक सांगतात त्या लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे. हे मला एक कळत नाही की ज्या खेड समोर सन्मान्य हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नतमस्तक झाले, त्या खेड शहराला हे पटतं कसं, ते खेड तालुक्याला हे पटतं कसं की आपल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल इतकं वाईट, इतकं चुकीचं त्या ठिकाणी बोललं जातं आणि ते लोक काय सांगतात, आम्ही बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे चाललो. अरे आपण एखादा जर आपला दुश्मन असेल तर आपण आपल्या दुश्मनाबद्दल पण मेल्यानंतर वारल्यानंतर आपण त्याच्याबद्दल बोलत नाही.
आपणच म्हणतो जाऊ दे, ते माझ्या आणि त्याचं काय होतं, पण तो आता गेला, आता कशाला त्याच्याबद्दल काय मागणं, त्याच्या वाईट बोलायचं, आता तो काय परत येणार आहे का, किंवा आता जर का आला तर काय होणार आहे का, आपण काय त्याच्या वाईट बोलायचं. पण या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्राला नाही तर हिंदुस्थानाला वंदनीय असलेले हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल इतकं गलिच्छ बोललं गेलं आणि ज्या व्यासपीठावरनं बोललं गेलं त्या व्यासपीठावरती त्यांचा फोटो लावून त्यांच्या फोटो समोर ते त्या ठिकाणी बोललं गेलं. आज स्वतःला बाळासाहेबांचे वैचारिक वारस म्हणणारे त्या व्यासपीठावर बसलेले होते, पण एकाच्याही हिंमत झाली नाही की त्यांना थांबवावं, एकाच्याही हिंमत झाली नाही की थांबवावं आणि हे काय बोलताय म्हणून जाब विचारावा किंवा सांगून त्यांना त्या ठिकाणी माफी मागायला लावावी, ही हिंमत एकाच्यातही झाली नाही. हे तुमचे बाळासाहेबांचे विचार, हे तुम्ही बाळासाहेबांना पुजता, हे तुम्हाला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिकवलं. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी या सगळ्याचा हिशोब चुकता करायचा आहे, त्या सगळ्याचा हिशोब चुकता करायचा आहे. शिवसेना नेते आदरणीय भास्कर जाधव साहेबांनी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे जाहीररित्या की मी त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी शिवसेना नेता म्हणून तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा आहे. सर्वतोपरी मदत तुम्हाला जी जी लागेल ती मदत ही करण्याची जबाबदारी ही मी आज या ठिकाणी उचलतोय. हे आदरणीय आमदार भास्कर जाधव साहेबांनी आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहे. आणि शिवसैनिकांना लागतं काय, लागतं काय? विकास तर विकास, इतका विकास झाला खेड शहरात बघितलं तर विकासच विकास, विकासच विकास. टायर टेकतच नव्हता, एवढ्या सुसाट गाडी पळत होती दापोलीपासून निघाल्यापासून. बघितलं की नाही तो विकास? गाडी तर टायरच टेकत नाही, हवेतनच चालते गाडी. जो तो उठतो आजकाल तो एकच सांगतो, का चाललोय? विकास करायला चाललोय. तो तुमच्याकडे जातात ते जातात, आमच्याकडचे पण सांगतात त्या मतदारसंघातले. अरे ज्या मतदारसंघामध्ये मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, त्यांच्या रस्त्यांची, त्यांच्या मतदारसंघातल्या रस्त्यांची इतकी वाईट परिस्थिती आहे, ते स्वतःच्या मतदारसंघात पैसे आणू शकत नाहीत. ते व्हाईट बुक मध्ये स्वतःच्या मतदारसंघासाठी म्हणजे बजेट बुक मध्ये त्या ठिकाणी तरतूद करून घेऊ शकत नाहीत. गेले 2.5 वर्षात, 2 वर्षात एकही नवीन कामाचं त्या ठिकाणी टेंडर निघालेलं नाही, ह्याही वर्षी निघणार नाहीये. जनरली टेंडर पावसाळ्यात निघतात बजेटची, ती ह्याही वर्षी निघणार नाहीयेत. ते स्वतःच्या मतदारसंघात काम करू शकत, ते आमच्या मतदारसंघात काय करणार, काय काम काय करणार? पण स्टाईल झालेली आहे सध्या. पक्ष बदलायचा म्हटला का विकासाचं नाव पुढं करायचं. आम्ही विकासासाठी पक्ष बदलतोय आणि म्हणून आपण पण स्वतः थोडंसं जागरूक झालं पाहिजे. लोकांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की ही लोकांची जर का अशा प्रकारे काही आम्ही वाटेल ते करू, काय आमचं कोण करणार आहे, हे जर का लोकप्रतिनिधीच्या डोक्यात हवा जात असेल तर ती हवा काढण्याचं काम हे जनतेचं आहे आणि त्या जनतेला साथ घालण्याचं काम शिवसैनिक म्हणून दत्ताभाऊ आपलं आहे, तुमचं आमचं आहे. ती साथ आपल्याला त्या ठिकाणी घालावी लागेल, ती घालावी लागेल.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत म्हणून मी आज त्याच्यावर बोलतोय, नाही तर पहिलं तर मी संघटन बांधणीवरती त्या ठिकाणी मी बोललो असतो. पण जिल्हा परिषद पंचायत समितीचं मी तुम्हाला सांगतो, ऋषीजी आपण दापोलीत तर बोललोच की आपण त्या ठिकाणी प्लॅनिंग करून जिल्हा परिषद पंचायत समिती जिंकू. दत्ताभाऊ, तुम्हाला फार काय करायचं नाहीये, तुम्हाला फार काय करायचं नाहीये. पलीकडे 3.5 जिल्हा परिषद गट आमच्याकडे आहे, त्यातली 4 जिल्हा परिषद गट आमच्याकडे आहेत, 3 तुमच्याकडे आहेत बघायला गेलं तर, बरोबर? तुमच्याकडे 3च, हा, आमच्याकडे 4 आहेत तिकडं. फक्त इथली काय 5-6 गावं तेवढे आम्हाला जॉईंट होतात, बाकी सगळं आमच्या मतदारसंघ गॉगल, आमचा म्हणजे गॉगल मतदारसंघ आहे. तिकडनं चारीच्या चारी जिल्हा परिषद आणि आठीच्या आधी पंचायत समितीत आम्ही घेऊन येतो, 100% आपण घेऊ. पण त्यातनं काय गडबड झाली तर तुमची ताकद पाहिजे. खेडची पंचायत समिती घ्यायची म्हणजे त्या ठिकाणी आपण घ्यायची, हा निर्धार आणि निश्चय आपण आज या ठिकाणी करूया. हा निर्धार आणि निश्चय आपण या ठिकाणी करूया की खेडची पंचायत समिती घ्यायची. आणि काही लोकांची मक्तेदारी ही खेड पंचायत समितीमध्ये गेल्या अनेक वर्षाची आहे, अनेक वर्षाची आहे. तिथंच बसायचं, तिथलंच रेस्ट हाऊसला बसायचं, तिथंच काय बैठका घ्यायच्या, चहापाणी करायचं, तिथंच त्या दादागिरी करायच्या, ही सगळी मोडीत काढू, हे सगळं मोडीत काढू. पण त्या ठिकाणी तुमची सर्वांची साथ ही मला पाहिजे. मी साधारणपणे गटातटाच्या राजकारणात फार मी अडकून पडत नाही आणि तसं मला काही जर दिसलं तर मी माझं काम करत पुढं पुढं जातो, मी माझं काम करत पुढं पुढे जातो. बाकीचे आपोआप माझ्या मागणे येत जातात, बाकीचे आपोआप माझ्या मागणे येत जातात. मी समजवायचा प्रयत्न करतो पण मी त्याच्यात अडकून पडत नाही. हा माझा आणि हा पण माझा आणि तो पण माझा, किंवा हा माझा आणि तो माझा नाही, हे असलं मी उद्योग करत नाही, असले उद्योग मी करत नाही, मला ते आवडत नाही. माझं म्हणणं एकच असतं की अरे त्यांना पण जर का पद शिवसेना पक्षाने दिले, मला पण जर का दिलंय, तर ते कोण आणि मी कोण? ज्या वेळेस कधी शिवसेना पक्ष हा निर्णय घेईल त्यावेळेस आपण हा विचार करू, हे माझं स्पष्ट मत असतं एखाद्याबद्दल. आणि त्यामुळे मी फार गटातटाच्या राजकारणात अडकून पडत नाही. आपल्याला त्या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या जीवावरती, आपल्या सर्वांवरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी मी उद्धव साहेबांना शब्द देऊन आलो. काय दिलाय की आम्ही तुम्हाला तोडकरी साहेब दिवाळीचं गिफ्ट घेऊन येऊ. काय गिफ्ट? जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जिंकून आम्ही तुम्हाला दिवाळीचं गिफ्ट घेऊन येऊ. हे आपण जर असं करायला लागलो तर हे गिफ्ट द्यायचं कसं, द्यायचं कसं? आणि म्हणून मला असं वाटतं की एक पदाधिकारी जेव्हा पक्ष नेमतो त्यावेळेस मग तो जिल्हा प्रमुख असेल नाही तर तालुका प्रमुख असेल, एक पदाधिकारी ज्यावेळेस नेमतो त्यावेळेस पक्ष नेमत असताना मला असं वाटतं की उद्या जर का मी जिल्हा प्रमुख म्हणून एक आवाज दिला तर जिल्हा प्रमुख म्हणून मी चूक आहे की बरोबर आहे ह्याचा विचार माझ्या सहकारी तालुका प्रमुखांनी त्या ठिकाणी केला नाही पाहिजे की विक्रांत जाधव चुकतोय का बरोबर आहे, तो जोतोय ना तो बरोबरच असेल, त्याच्या मागण्या आपण केलं पाहिजे. आणि माझाही विश्वास इतका असला पाहिजे एखाद्या विषयात आवाज देताना की मी जरी चुकलो तरी माझे तालुका प्रमुख मला वाऱ्यावर सोडणार नाहीत, ते माझ्या पाठीमागून येतील, हा विश्वास माझ्या मनामध्ये असला. हे जर काही विश्वासाचं नातं हे पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये एकमेकाबद्दल असेल, मी फक्त जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख हे उदाहरण दिलं, उद्या तालुका प्रमुखांनी एखादा आवाज दिला तर त्यांच्या खालची असलेली सगळी संघटना पदाधिकारी ह्यांच्या मनामध्ये एक विश्वास असला पाहिजे की आमचा तालुका प्रमुख चुकणार नाही, आम्ही त्याच्या मागण्या गेलं पाहिजे. आणि तालुका प्रमुखाला विश्वास वाटला पाहिजे की मी कुठेही जरी सुक्या विहिरीत उडी मारत असलो तरी माझे सहकारी मला विचारणार नाहीत, ते माझ्या मागण्या त्या ठिकाणी उडी मारतील. हा विश्वास एकमेकाबद्दल आपण निर्माण केला पाहिजे, हा निर्माण केला पाहिजे, तर ही लढाई जिंकता येईल. नाहीतर समोरचे बसलेलेच आहेत, समोरचे बसलेलेच आहेत चिडवा चिडव करायला. आणि त्यामुळे सर्वांनी पक्षवाढीसाठी म्हणून जे जे करायला ते लागा. शिवसैनिकांना काय लागतं तर शिवसैनिकांना प्रांत कचेरी, तहसीलदार कचेरी, पोलीस स्टेशन, सेतू कार्यालय, आणखी काय असतं तुमचं भूमी अभिलेख, आणखी काय असतं कुठं काय रेशन पाहिजे, ह्या गोष्टींसाठी मदत लागते. खरं आहे ना? अधिकची मदत इथं लागते, बाकीचं ठीक आहे. आज विकास ते करू शकत नाहीयेत, आपण ते विरोधी पक्षात आहोत, आपण ते विरोधी पक्षात आहोत. आज विकासाची परिस्थिती मंत्री असताना काय आहे तालुक्यामध्ये? आणि त्यामुळे मला असं वाटतं की विकास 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 ह्या सगळ्या विषयांमध्ये आपण लक्ष तर घालूच, पण आपल्या सर्वांचा एक आवाज त्या संपूर्ण kokan किनारपट्टीमधून एकमेव निवडून आपलेले आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव हे विधानसभेत हे कोणी विसरू नका, हे विसरू नका. तुमचे विचार, तुमचे विषय ज्याचा आवाज या विधानसभेमध्ये उठला पाहिजे तो उठवण्याचं काम आदरणीय आमदार भास्कर जाधव साहेब करायला खंबीर आहेत, पण ते विषय तुम्ही त्या ठिकाणी शिवसैनिकांचे पोहोचवले पाहिजेत. आणि सुदैवाने या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये एखादा शब्द एखाद्या अधिकाऱ्यांना जर का आमदार भास्कर जाधव साहेबांनी टाकला तर त्याचा निश्चितपणाने मान सन्मान त्यांनी टाकलेल्या शब्दाचा हा केला जातो. आणि म्हणून तुमची काही कामं तहसीलदार कचेरी, प्रांत कचेरी असतील, ग्रामसेवकाकडे असतील, अन्य कुठे काय असतील तर ती करण्यासाठी आमदार भास्कर जाधव साहेब तर आहेत, पण त्यांच्या जोडीला जिल्हा प्रमुख म्हणून मी देखील त्या ठिकाणी आपल्या सोबत निश्चितपणाने आहे हा शब्द आजच्या निमित्ताने आपल्याला देतो. आणि त्या ठिकाणी बेटकर साहेब देखील हे सगळं आपल्याला आपल्या पुढे दोन पावलं चालायची तयारी ती त्यांनी दर्शवलेली आहे आणि म्हणून ते देखील आपल्या जोडीला आहेत, आपल्या जोडीला आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनी आणि म्हणून आपल्या सर्वांनी आपण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांना मनापासून मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. जा पुन्हा एकदा तालुका प्रमुख तुम्ही बैठक लावा, मी येणार आहे. मी एक सांगितलेलं आहे, मी दापोलीत सांगितलं, तुम्हालाही सांगतो. हा जो मी काही शाखा प्रमुखांचा कार्यक्रम दिला किंवा कार्यकारिणीचे कार्यक्रम दिलेत, त्या ठिकाणी मी आता ही दिवाळी झाली तर 26 तारीखपर्यंत दिवाळी हे 23 तारखेला सगळे भाऊबीज वगैरे होते, नंतर त्याच्या पुढे 8 दिवस घ्या आणि पुन्हा एकदा मी या संपूर्ण तिन्ही तालुक्यातनं तारीख देणार आहे. मी असं नाही करणार आज येऊन गेलो मी परत येणार आहे सांगायचं आणि परत कधी येणार आहे ते सांगायचं. मी आजच सांगतो कधी येणार आहे ते. मी परत एक 8-10 दिवसांनी दिवाळी संपल्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी येणार आहे. त्यावेळेस आपण सर्वांनी अधिकची चर्चा, येणाऱ्या निवडणुकी संदर्भातली चर्चा ही मनमोकळेपणाने त्यांनी ठिकाणी करू. आणि त्यामुळे तुमच्या संपूर्ण कार्यकारिणीला तुम्ही जे प्रयत्न करताय, तुम्ही वेळोवेळी माझ्याशी बोलत असता ते तुम्ही करा, त्याच्यात काही तुम्ही काही चूक करू नका. निश्चितपणाने या ठिकाणी बदल झालेला आपल्या सर्वांना दिसेल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आपण सर्व एवढ्या प्रेमाने जमलात आणि थांबत असताना आपल्या सर्वांना मनापासून आलेल्या दिवाळी सणाच्या शुभेच्छा देतो.